नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण लोहमार्ग मुंबई गुन्हे शाखा युनिट 3 यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. रेकॉर्डवरील आरोपीस अटक करून त्यांच्याकडून 7,25,250 रुपये किमतीचे 96.7 ग्रॅम सोने जप्त करून गुन्हेगारास अटक केले.
फिर्यादींची नावे श्रीमती फाल्गुनीबेन गिरीशभाई तुरखिया वय 70 वर्ष या गुजरात येथून 21 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजता ते 22 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास वेरावल एक्सप्रेसमध्ये अहमदाबाद ते पुणे असा प्रवास करत असताना त्यांच्या डोक्यात शेजारी सीटवर ठेवलेली लेडीज पर्स मधील मौल्यवान सोन्याचे दागिने व रोख रक्कम तसेच मोबाईल फोन सह अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेल्याबाबतची तक्रार त्यांनी कर्जत रेल्वे पोलीस स्टेशन मध्ये केली. तक्रारीवरून कर्जत पोलीस स्टेशन ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 204/2024 कलम 305 सी भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय खेडकर, गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबई यांनी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत कल्याण युनिट यांना सूचना देऊन वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे गुन्ह्याचे वेगवेगळे रेल्वे स्टेशन तसेच लोणावळा व वसई रोड रेल्वे स्टेशन अशी मेल एक्सप्रेस मधून गस्त करून आरोपीचा शोध घेत असताना दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी रेकॉर्डवरील आरोपी नाव शत्रुघ्न श्री नवल शर्मा उर्फ छोटू वय 37 वर्ष राहणार धारावी मुंबई हा भिवंडी रेल्वे स्टेशन येथे संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने त्याबाबत घेऊन नमूद गुन्हा अटक करण्यात आली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय खेडकर व पोलीस निरीक्षक रोहित सावंत यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा कल्याण युनिट येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अटक आरोपीस विश्वासात घेऊन त्यांच्याकडे युक्ती व प्रयुक्तीने व बुद्धी कौशल्याने सखोल तपास करून एकूण 2 गुन्ह्यातील 7,25,750 रुपयांची सोन्याची मालमत्ता हस्तगत करून कर्जत रेल्वे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 204/2024 सी कलम 305 सी भारतीय न्याय संहिता कर्जत रेल्वे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 181/2024 कलम 305 सी भारतीय न्याय संहिता एकूण 7,25,250 रुपये. सदरची कामगिरी माननीय डॉक्टर श्री रवींद्र शिसवे पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, माननीय श्री मनोज पाटील पोलीस उपायुक्त मध्य परिमंडळ, माननीय श्री राजेंद्र राममाळे सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय खेडकर, पोलीस निरीक्षक रोहित सावंत गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबई यांचे मार्गदर्शन व सूचनेनुसार गुन्हा शाखा कल्याण युनिट येथील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चौगुले, पोलीस अंमलदार महेंद्र कर्डिले, अजय रौंदळ, राम जाधव, सौ स्मिता वसावे, रवींद्र दरेकर, वैभव जाधव, सौ पद्मा केंजळे, रवींद्र ठाकूर, हितेश नाईक, सौ सोनाली पाटील, गोरख सुरवसे, अक्षय चव्हाण, रुपेश निकम, सुनील माघाडे, अमोल अहिनवे सायबर सेल यांनी केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.